हिंदवी स्वराज्य संस्थापक युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराज यांच्यावर जगभरात अनेक पुस्तके लिहिण्यात आली आहेत. त्यांच्या कार्यकर्तृत्वाचा गौरव फक्त भारतातच नव्हे तर जगभरातही करण्यात येतो. छत्रपती शिवाजी महाराजांनी स्थापन केलेल्या मराठा साम्राज्याने केवळ भारतातच नव्हे तर आजच्या पाकिस्तानमध्ये तसेच अफगाणिस्तानच्या सीमेपर्यंत आपली जरब बसवली होती. मराठा सत्तेचा विस्तार अटक ते कटक झाला असं आपण म्हणतो. मात्र मराठ्यांच्या या पराक्रमाबद्दल पाकिस्तानमधील इतिहासाच्या पुस्तकांमध्ये काय लिहिले आहे, त्यांच्या शालेय अभ्यासक्रमात आणि स्पर्धा परीक्षांच्या पुस्तकांमध्ये छत्रपती शिवाजी महाराज आणि मराठा साम्राज्याचा समावेश आहे का, हे आपण या व्हिडिओमध्ये सविस्तरपणे जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी कैलास, आपण पाहत आहात vishaych bhari. इसवी सन 1758ला मराठ्यांनी सध्याचा पाकिस्तान, अफगाणिस्तान ते बलुचिस्तानपर्यंत मजल मारली होती. सध्याच्या पाकिस्तानातील पेशावरमधील बालाहिसार किल्ला, झेलम शहरातील रोहतास किल्ला, लाहोरचा शाही किल्ला, खैबर खिंडीच्या पायथ्याला असलेला जमरूदचा किल्ला, सिंधू नदीच्या काठावर असलेला अटकचा किल्ला असे अनेक मोक्याचे किल्ले मराठ्यांनी जिंकून घेतले होते. या मोहिमेत मानाजी पायगुडे, रघुनाथराव पेशवे, मल्हारराव होळकर, खंडूजी कदम, नेकाजी भोसले, साबाजी शिंदे आदी योद्धे आघाडीवर होते. पाकिस्तानातील पंजाब, डेरा गाजी खान आणि मुलतान या भागांवर मराठ्यांनी काही काळ राज्य केले होते. शिवाय 1947ला देशाची फाळणी होण्यापूर्वी पाकिस्तान तत्कालीन ब्रिटिश भारताचाच भाग होता. त्यामुळे छत्रपती शिवाजी महाराज, मराठा साम्राज्य यांच्याबद्दल पाकिस्तानमधील इतिहासाच्या पुस्तकांमध्ये काय उल्लेख केला जातो याबद्दल अनेक शिवप्रेमी व इतिहासप्रेमींच्या मनात उत्सुकता असते. के अली यांच्या A New History of Indo Pakistan Since 1526 या पुस्तकात छत्रपती शिवाजी महाराज यांच्या कार्याचा गौरव करताना लेखक के अली असं म्हणतात, Shivaji was indeed one of the best constructive geniuses that Hindu India has ever produced. म्हणजेच शिवाजी हा हिंदू भारतातील सर्वोत्तम बुद्धिमान निर्माता होता असे या पुस्तकात म्हटले आहे. तसेच के अली यांच्या पुस्तकात शिवाजी महाराजांनी वतनदारी पद्धत बंद करून सैन्याला रोख रक्कम देण्याची प्रथा सुरू केली, परधर्माचा आणि स्त्रियांचा सन्मान केला असे नमूद केले आहे. या पुस्तकात शिवाजी महाराजांनी मराठ्यांचे एक राष्ट्र निर्माण केले आणि या दृष्टीने पाऊल टाकले असेही म्हटले आहे. या पुस्तकातील ही माहिती इतर पाकिस्तानी पुस्तकांच्या तुलनेत अधिक सकारात्मक आणि ऐतिहासिकदृष्ट्या जवळ जाणारी असल्याचे दिसून येते. दुसऱ्या बाजूला पाकिस्तानच्या शालेय अभ्यासक्रमात मराठ्यांच्या इतिहासाबाबत काय लिहिले आहे हे आता आपण जाणून घेऊया. पाकिस्तानच्या शालेय अभ्यासक्रमात विशेषतः पंजाब स्टेट बोर्डाच्या पुस्तकांमध्ये इतिहासाचा अभ्यास हा प्रामुख्याने इस्लामच्या इतिहासावर केंद्रित आहे. मात्र मध्ययुगीन काळात मराठ्यांनी दक्षिण आशियात निर्माण केलेला प्रभाव, अटकेच्या किल्ल्यापर्यंत मारलेली धडक आणि त्यांचे योगदान याचा उल्लेख केला जात नाही. पाकिस्तान हा मोहम्मद अली जिन्नांच्या टू नेशन थेअरीवर उभारलेला देश असल्याने इयत्ता 5वी ते 7वीपर्यंतच्या विद्यार्थ्यांना इस्लाम तसेच मध्ययुगीन मुस्लिम राजवटींचा इतिहास शिकवला जातो. 8वीच्या अभ्यासक्रमात प्रथमच भारतातील ब्रिटिश राजवटीचा उल्लेख येतो. यात औरंगजेबाच्या मृत्यूनंतर मुघल साम्राज्य कमकुवत झाले आणि त्यानंतर ब्रिटिशांचा उदय झाला असे थोडक्यात सांगितले जाते.
छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज, छत्रपती राजाराम महाराज तसेच औरंगजेबाच्या मृत्यूनंतर महाराणी ताराराणी यांनी केलेल्या लढ्याचे उल्लेख पाकिस्तानच्या शालेय अभ्यासक्रमांमध्ये फारसे आढळत नाहीत. कारण या अभ्यासक्रमात मराठ्यांचा इतिहास सविस्तर सांगितला गेला तर औरंगजेबाच्या मृत्यूनंतरचा 125 वर्षांचा इतिहास समोर येईल, ज्यामध्ये मराठा साम्राज्याचा विस्तार आणि त्यांचा पराक्रम याचा समावेश असेल. म्हणूनच हा कालखंड अनेकदा एक दोन ओळींमध्येच गुंडाळला जातो. 12वीच्या अभ्यासक्रमातही मध्ययुगीन इतिहासाचा अभाव दिसतो. यामध्ये इस्लामचा इतिहास आणि पाकिस्तानच्या स्वातंत्र्य लढ्यावरच भर दिला जातो. इस्लामच्या आधारावर पाकिस्तानची निर्मिती झाली असल्याने धार्मिक गोष्टींचा पाठ्यपुस्तकांमध्ये अधिक प्रभाव दिसून येतो. एका बाजूला शालेय पाठ्यपुस्तकांमध्ये मराठा साम्राज्याचा इतिहास सांगणे टाळले जात असताना पाकिस्तानातील स्पर्धा परीक्षेच्या पुस्तकांमध्ये मात्र मराठ्यांचा उल्लेख येतो. पाकिस्तानमध्ये भारतातील UPSC प्रमाणे मानली जाणारी सेंट्रल सुपिरियर सर्व्हिस CSS या परीक्षेच्या तयारीसाठी वापरल्या जाणाऱ्या काही पुस्तकांमध्ये मराठा साम्राज्याचा उल्लेख आढळतो. उदाहरणार्थ, हमीद खान यांनी लिहिलेल्या Constitution and Political History of Pakistan या पुस्तकात औरंगजेबाच्या मृत्यूनंतर मराठे एक नवीन शक्ती म्हणून उदयाला आले असं नमूद केलंय. मात्र यामध्ये 1760मध्ये अहमदशहा अब्दालीने मराठ्यांचा पराभव केला आणि मराठा साम्राज्य संपले असे चुकीचे वर्णन केले आहे. पाकिस्तानच्या अभ्यासक्रमात मराठ्यांचा आणि शिखांचा उल्लेख टाळण्याचा प्रकार अधिक दिसतो. औरंगजेबाच्या मृत्यूनंतर टिपू सुलतान, सिराज उद्दौला यांच्या लढ्याचा उल्लेख केला जातो, पण मराठा आणि शीख साम्राज्यांच्या प्रभावाकडे मात्र दुर्लक्ष केले जाते. भारत आणि पाकिस्तान पूर्वी एकच देश होते, तरीही पाकिस्तानचा इतिहास नेमका कुठून सुरू करायचा आणि कुठे संपवायचा याबाबत अद्यापही स्पष्टता नसल्याचे दिसून येते. दुसरीकडे मलिक नावाच्या लेखकाने लिहिलेल्या हिस्ट्री ऑफ पाकिस्तान या पुस्तकात छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल जवळपास एक पानभर माहिती आहे. यात शिवाजी महाराजांचा मुघलांचे आव्हानकर्ते म्हणून उदय, अफजल खानाचा वध, आग्र्यातील कैद आणि तिथून सुटका, तसेच संभाजी महाराजांचा पराभव आणि शाहू महाराजांच्या नेतृत्वाखालील मराठ्यांचा विस्तार या घटनांचा उल्लेख आहे. मात्र यातील काही माहिती चुकीची आणि संदर्भहीन आहे. उदाहरणार्थ, अफजल खानाच्या वधाला दगाबाजी ठरवणे किंवा मराठ्यांचा पराभव झाल्याचे सांगणे हे ऐतिहासिकदृष्ट्या अयोग्य आहे. एकंदरीत पाकिस्तानच्या शालेय अभ्यासक्रमात छत्रपती शिवाजी महाराज आणि मराठा साम्राज्याचा उल्लेख अत्यंत मर्यादित आहे. मात्र काही स्पर्धा परीक्षांच्या पुस्तकामध्ये, विशेषतः के अली यांच्या लेखनात शिवाजी महाराजांचा पराक्रम आणि योगदान यांचा सकारात्मक उल्लेख आढळतो. शिवाय छत्रपती शिवाजी महाराज आणि मराठ्यांच्या इतिहासाबद्दल पाकिस्तानच्या शालेय अभ्यासक्रमात तसेच लेखकांनी लिहिलेल्या ऐतिहासिक पुस्तकांमध्ये कोणताही चुकीचा उल्लेख नसल्याचे दिसून येते. तर मंडळी, या सर्व माहितीवरून पाकिस्तानमधील इतिहास लेखक व शालेय अभ्यासक्रमामध्ये छत्रपती शिवाजी महाराज आणि मराठा साम्राज्याचा उल्लेख याबद्दल आपल्याला काय वाटतं? आपलं मत खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. आपल्याला ही माहिती कशी वाटली हेही सांगा आणि अशाच पद्धतीच्या माहितीपूर्ण, राजकीय, इंटरेस्टिंग घडामोडी पाहण्यासाठी Vishaych Bhariच्या यूट्यूब चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. तसेच Vishaych Bhariच्या विषय भारी FB या फेसबुक पेजला नक्की फॉलो करा. धन्यवाद.